नमस्कार. नवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज पहिली माळ, पिवळा रंग. आज शक्य असेल त्यांनी पिवळ्या रंगाच्या फुलांची देवीला माळ घालावी व घटाला सुद्धा माळ घालावी. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाच्या रंगाशी संबंधित म्हणजे ऊर्जेशी संबंधित रंग, आपल्याला ऊर्जा, उत्साह निर्माण करणारा, आपल्या जीवनामध्ये आनंदाचं प्रतीक निर्माण करणारा. अध्यात्मामध्ये सुद्धा पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे हे आपण जाणून आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्यामध्ये अतिशय नकारात्मकता आहे, सतत दिवसभर त्यांच्या चेहऱ्यावर नकारात्मकता दिसून येते, उदासी दिसून येते, अशा लोकांनीसुद्धा जर पिवळ्या रंगाचा टीका लावला, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान जर केले तर नक्कीच त्यांना याचा फायदा होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याशी संबंधित महिलांना जीवनामध्ये आरोग्य उत्तम ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. नवरात्रामध्ये देवीचे नऊ रूप घेऊन येणारी महिला आरोग्याने सुदृढ असणं हे अगदी काळाची गरज आहे. म्हणून पिवळ्या रंगाची फळं कोणती, तर लिंबू, आंबा तसेच पायनॅपल हे अँटीऑक्सिडंट आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी आहे. आंबा हा आरोग्यासाठी वर्धक आहे. पिवळी हळद, या सगळ्या गोष्टी जर महिलांनी आणि सर्वांनीच आपल्या आरोग्यामध्ये समाविष्ट केल्या तर त्यांना पचनाचे, आपल्या त्वचेचे आणि आरोग्याचे कुठलेही प्रॉब्लेम उद्भवणार नाहीत. तसेच आजचा दिवशी आपण पिवळा रंग परिधान करणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये उत्साह, आनंद निर्माण करणे. पिवळा रंग आवडणारे व्यक्ती संवेदनशील, जबाबदाऱ्या घेणारे, इतरांचीही जबाबदारी सांभाळणारे, सर्वांना घेऊन चालणारे असे संघटनात्मक प्रवृत्तीचे असतात, असेही अभ्यासामध्ये दिसून येते. तर आज पिवळ्या रंगाच्या महत्त्वाविषयी सर्वांनी जाणून घ्यावं आणि पहिल्या माळेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.